श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आषाढी एकादशीनिमित्त मी पूजा कशी केलेली आहे किंवा कोणते सेवा केलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुळशीची पूजा केलेली आहे, कारण तुळशीला आपण जल अर्पण करत नाही एकादशीच्या दिवशी, फक्त दिवा वगैरे लावून दिवा अगरबत्ती ओवाळून पूजा करतो. तर उंबरठ्याची सुद्धा पूजा झालेली आहे माझी, देवपूजासुद्धा मी केलेली आहे. तर उंबरठ्याची पूजा करून झाल्यावरती देवपूजा केली आणि विठ्ठल रुक्मिणीची पंचोपचार पूजा केली आणि छोट्याशा चौरंगावरती मी त्यांना मांडलेलं आहे. तर हे अशी सगळी पूजा करून मी आणि चातुर्मासाला पण सुरुवात झालेली आहे कालपासून. तर हे मी छोटीशी रांगोळी चातुर्मासा म्हणजे काल आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत मी ही रांगोळी अशी रोज काढणार आहे. तर हे व्रत आहे जे चातुर्मास चालू झाल्यावरती या व्रताला सुरुवात होते. या व्रताबद्दल पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याबद्दल वेगळा व्हिडिओ बनवेल, कारण या व्हिडिओमध्ये ती खूप मोठा व्हिडिओ होईल. तर अशा प्रकारे मी एकादशीची पूजा केली आणि सेवा करायच्या म्हणलं तर आपल्या रोजच्या ज्या सेवा आहेत स्वामी सेवा त्या करून झाल्यावरती आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाचा देवाचा मंत्र कंटिन्यू चालू ठेवायचा होता. पितरांसाठी सेवा करायच्या होत्या काल. विष्णू सहस्त्रनाम आपल्याला एक वेळेस पठण करायचं होतं किंवा श्रवण करायचं होतं, तुम्ही दोन्हीपैकी काही करू शकता येत नसेल तर. आणि पितरांची सेवा म्हणजे आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत 700 श्लोकी पठण करायचं होतं. आणि ते झाल्यावरती कारण त्या दिवशी जर का पितरांची सेवा ही केली तर आपले पितृदोष नाहीसे होतात, आपल्या अनेक समस्या दूर होतात. ज्या की कोणाचं लग्न जमत नसेल किंवा मग त्याला मुलं बाळं होत नसतील किंवा त्यांच्या व्यवसायात किंवा नोकरीत यश मिळत नसेल तर ते हे जे काही समस्या असतात ते पितृदोषांमुळे समस्या निर्माण होतात. तर पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला दर एकादशीला हे संक्षिप्त श्रीमद भागवतचं पठण करायचंच आहे. आणि जर काही ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.